पुढची महत्त्वाची बातमी पाहूया. महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा कायम असलेल्या जागांपैकी एक जागा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ आणि या जागेबाबत सध्या उलटसुलट राजकीय चर्चा सुरू असतानाच किरण सामंत हे त्यांचे बंधू आणि मंत्री उदय सामंत यांच्या मुक्तागिरी या बंगल्यावर दाखल झाले. काही वेळातच किरण सामंत हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेण्याची शक्यता आहे असं माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील तो निर्णय असं किरण सामंत यांनी म्हटलंय.
शिवसेना धनुष्यबाण हे चिन्ह कोकणचा बालेकिल्ला आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, डॉक्टर श्रीकांत शिंदे, शंभूराज देसाई, उदय सामंत व दादा भुसे हे शिवसेनेकडून, तसंच देवेंद्रजी फडणवीस, आपले नारायण राणे साहेब, आणखी रवी चव्हाण, अजित पवार, सुनील तटकरे साहेब हे मिळून जो निर्णय घेतील तो मान्य असेल आणि महायुतीचा उमेदवारच तिथून 100% निवडून येईल.